नमस्कार. त्वरा करा, त्वरा करा, त्वरा करा, घाई करा, घाई करा, घाई करा आणि आजच आपला प्रवेश निश्चित करा ज्ञानगंगा कोचिंग क्लासेसमध्ये. होळकर सरांच्या ज्ञानगंगा कोचिंग क्लासेसमध्ये आजच आपला प्रवेश निश्चित करा. तुम्हाला जर तुमचं जीवन सुधारायचं असेल, तुमचं जीवन रंगीन बनवायचं असेल, आपल्या पाल्याचं, आपल्या मुलाचं जीवन सुधारायचं असेल, त्यांचा बेसिक पाया परफेक्ट करायचा असेल, त्यांना योग्य वळण शिस्त लावायची असेल, त्यांना घडवायचं असेल, तर आपला आजच प्रवेश निश्चित करा ज्ञानगंगा कोचिंग क्लासेसमध्ये. ॲडमिशन घ्या, प्रवेश निश्चित करा. होळकर सरांच्या ज्ञानगंगा कोचिंग क्लासेसमध्ये आजच आपला प्रवेश निश्चित करा. तुमच्या मुलांचं जीवन सुधारेल, तुमची प्रगती होईल, तुमच्या मुलांची, तुमच्या पाल्यांची प्रगती होईल, विकास होईल, त्यांचा पाया सुधारेल, त्यांना हवे ते मिळेल, पाहिजे ते मिळेल, त्यांना शिस्त लागेल, वळण लागेल, त्यांचा बेसिक पाया परफेक्ट होईल, गणित, इंग्लिश, मराठी याचा पाया चांगला सुधारेल, त्यांचं जीवन सुधारेल, त्यांचं जीवन रंगमय बनेल, त्यांना चांगले संस्कार लागतील, चांगलं वळण लागेल, चांगली शिस्त लागेल. कडक प्रकारचे असे हे क्लासेस आहे, दर्जेदार असे हे क्लासेस आहे, उत्तम छान प्रकारचे हे क्लासेस आहे. या क्लासेसमध्ये गुणाला महत्त्व आहे, कार्याला महत्त्व आहे, शिकवण्याला महत्त्व आहे, लेकरांच्या प्रगती विकासाला वाव आहे. या क्लासेसमध्ये लेकरांकडे, मुलांकडे वैयक्तिक लक्ष दिलं जातं, चांगलं लक्ष दिलं जातं. मुलांच्या प्रत्येक गोष्टीकडे, प्रत्येक हालचालीकडे, प्रत्येक बाबीकडे बारकाईने चांगलं लक्ष दिलं जातं. मुलांचं जीवन सुधारण्यासाठी, त्यांच्यामध्ये परिवर्तन होण्यासाठी, त्यांना चांगला मार्ग व दिशा मिळण्यासाठी, त्यांना चांगलं काय, वाईट काय, योग्य काय, अयोग्य काय हे कळण्यासाठी ते घडण्यासाठी, त्यांची प्रगती विकास होण्यासाठी जास्तीत जास्त लक्ष दिलं जातं आणि जास्तीत जास्त प्रयत्न केले जातात, त्यांचा अभ्यास घेतला जातो. या ट्युशनमध्ये नुसतं शिकवलं जात नाही, तर जीवनाविषयी मार्गदर्शन केलं जातं, वळण शिस्त लावली जाते, जीवन काय आहे, कसे जगावे याबाबतचे मार्गदर्शन केलं जातं, जनरल नॉलेज दिलं जातं, प्रत्येक विषयाचं मार्गदर्शन दिलं जातं, वळण शिस्त लावली जाते, चांगल्या गोष्टीचं, चांगल्या बाबीचं मार्गदर्शन केलं जातं. शिक्षण म्हणजे केवळ देखावा नव्हे, सोंग ढोंग नव्हे, केवळ पैसा कमवणे नव्हे, या नकलीपणा नव्हे, तर शिक्षण म्हणजे जीवन सुधारणे होय, सर्वांगीण प्रगती होय, विकास होय. असं शिक्षण या क्लासेसमध्ये दिलं जातं. या क्लासेसमध्ये देखाव्याला वाव नाही, ढोंग सोंग नाही, नकलीपणा नाही, पैशाला जास्त महत्त्व नाही, देखावा नाही, तर या क्लासेसमध्ये अभ्यासाला महत्त्व आहे, गुणाला महत्त्व आहे, विकासाला महत्त्व आहे, बेसिकला महत्त्व आहे. सगळ्याच गोष्टीची जाणीव या क्लासेसमध्ये केली जाते. सर्वच बाबी या क्लासेसमध्ये शिकवल्या जातात. लेकराला लेकरांना एकतर शिस्त लावली जाते, वळण लावले जाते, लेकरांचा हस्ताक्षर सुधारले जाते, त्यांचा अभ्यास घेतला जातो, मराठी, गणित, इंग्लिश याचं बेसिक पूर्ण केलं जातं, लेकरांना जीवनासंबंधी मार्गदर्शन केलं जातं, जनरल नॉलेजची माहिती दिली जाते, सर्व बाबीची माहिती या क्लासेसमध्ये मिळते, सर्व बाबीची जडणघडण या क्लासेसमध्ये होते, लेकरांच्या सर्व प्रश्नांची उत्तरं या क्लासेसमध्ये आहेत. लेकरांना कोणतीच अडचण येऊ नये, ते नाराज होऊ नयेत, त्यांना ते बिघडू नयेत, त्यांना वाईट वळण लागू नये, या सर्व बाबीची काळजी या ट्युशनमध्ये घेतली जाते. सर्व प्रकारचा अभ्यास मुलांच्या, विद्यार्थ्यांच्या सर्व बाबीचा अभ्यास या क्लासेसमध्ये घेतला जातो, शाळेचा अभ्यास घेतला जातो.
होम ट्युशनची सुविधा उपलब्ध आहे. ज्यांना कोणा ज्यांना कोणाला घरी येऊन शिकवणारा शिक्षक पाहिजे, ती सुविधासुद्धा या क्लासेसमध्ये उपलब्ध आहे. दर्जेदार, उत्तम, छान प्रकारे, उत्तम प्रकारचे हे क्लासेस आहेत, कारण या क्लासेसमध्ये सर्व बाबीकडे लक्ष दिलं जातं. केवळ नुसती इमारत असून फायदा नाही, केवळ देखावा असून फायदा नाही, सोंग ढोंग असून फायदा नाही, कपडे झकपक असून फायदा नाही, नक्कलपणा असून फायदा नाही, पैसा असून फायदा नाही. तर शिक्षण हे दर्जेदार असलं पाहिजे, शिक्षण हे उत्तम असलं पाहिजे. शिक्षणाला महत्त्व आहे, चांगल्या शिक्षणाला महत्त्व आहे. ढोंग सोंग, देखावा, नकलीपणा याला महत्त्व नाही. आणि या क्लासेसमध्ये अशा गोष्टीला महत्त्व दिलं जात नाही. या क्लासेसमध्ये महत्त्व दिलं जातं लेकराच्या शिक्षणाला, लेकराच्या प्रगती विकासाला, त्यांच्या शिस्त वळणाला, त्यांच्या संस्काराला. या क्लासेसमध्ये संस्कार लावले जातात. विद्यार्थ्यावर चांगल्या प्रकारचे संस्कार लावले जातात. विद्यार्थ्यांना वेगळ्या बाबीची माहिती दिली जाते. वेळेचं महत्त्व सांगलं जातं, जीवनाचं महत्त्व सांगलं जातं, प्रत्येक बाबीचं महत्त्व या क्लासेसमध्ये सांगलं जातं. म्हणून या क्लासेसमध्ये एक ते जनरल नॉलेज जनरल ज्ञान दिले जातं, तसेच बेसिक पाया परफेक्ट केला जातो, पुस्तकी ज्ञानही घेतलं जातं, शाळेचा अभ्यासही घेतला जातो. म्हणून सर्व प्रकारचे परिपूर्ण असे हे क्लासेस आहेत, उत्तम दर्जेदार असे हे क्लासेस आहेत. म्हणून आजच प्रवेश निश्चित करा. त्वरा करा, त्वरा करा, घाई करा, घाई करा आणि आजच आपला प्रवेश निश्चित करा. आजच या क्लासेसमध्ये, ज्ञानगंगा कोचिंग क्लासेसमध्ये, होळकर सरांच्या या क्लासेसमध्ये, ज्ञानगंगा कोचिंग क्लासेसमध्ये आपला प्रवेश निश्चित करा, आपलं ॲडमिशन करा. कमीत कमी पैशामध्ये, माफक दरामध्ये, कमीत कमी पैशात, माफक दरात, उत्तम उत्तम चांगल्या दर्जात, चांगल्या सुविधांमध्ये, चांगल्या शिकवणीमध्ये ही क्लासेस आहेत. या क्लासेसची तेवढी फी नाही, एकदम कमी फी, माफक फी, गरिबांना परवडल, सर्वांना परवडल अशी ही फी आहे. म्हणून चांगल्या प्रकारचे, उत्तम प्रकारचे, चांगल्या दर्जाचे असे क्लासेस आहेत ज्ञानगंगा कोचिंग क्लासेस. म्हणून त्वरा करा, त्वरा करा, घाई करा, घाई करा आणि आप आजच आपला प्रवेश निश्चित करा. बेसिक फार महत्त्वाचं असतं लेकरांचे जीवन सुधारण्यासाठी, लेकरांचे जीवन चांगलं होण्यासाठी, लेकरू चांगलं होण्यासाठी, पुढे जाण्यासाठी कोणत्याही बाबीसाठी, कशा कशाही बाबीसाठी बेसिक फार महत्त्वाचं असतं. बेसिक आलं तर सर्वच काही येत असतं. म्हणून सर्व बेसिक या क्लासेसमध्ये शिकवलं जातं. गणित, इंग्लिश, मराठी या बाबीचे सर्व बेसिक या क्लासेसमध्ये शिकवलं जातं. म्हणून सर्व प्रकारचे परिपूर्ण असे हे क्लासेस आहेत. म्हणून प्रवेश निश्चित करा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. त्वरा करा, त्वरा करा, घाई करा, घाई करा, ॲडमिशन घ्या. बारमाही चालणारे असे हे क्लासेस आहेत. हे क्लासेस कधीच बंद नसतात. उन्हाळा असो, हिवाळा असो, पावसाळा असो, हे क्लासेस नियमित रोज चालतात. जास्त सुट्ट्या दिल्या जात नाही. नियमित होणारे हे क्लासेस आहेत. हे क्लासेस नियमित चालतात, रोज होतात. सुट्टी वगैरे काही नसते, फक्त बुधवारी सुट्टी असते. उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, हे क्लासेस नियमित चालतात, रेग्युलर चालतात. या क्लासेसमध्ये स्कॉलरशिप, नवोदय, स्पर्धा परीक्षा या सर्वांचा अभ्यास घेतला जातो. स्पर्धा परीक्षेचा, नवोदयचा सर्व अभ्यास या क्लासेसमध्ये घेतला जातो. वेगळ्या प्रकारचा वेगळ्या प्रकारचा अभ्यास या क्लासेसमध्ये घेतला जातो. कोणती परीक्षा असो, त्या परीक्षेचा अभ्यास या क्लासेसमध्ये घेतला जातो. नवोदय असो नवोदय असो या स्कॉलरशिप असो या स्पर्धा परीक्षा असो या कोणतीही परीक्षा असो, या क्लासेसमध्ये सर्व प्रकारचा अभ्यास घेतला जातो. म्हणून लेकरांना सर्व प्रकारचे ज्ञान या क्लासेसमध्ये दिले जाते. चांगलं परफेक्ट या या क्लासेसमध्ये केलं जातं. अतिशय सुंदर रीतीने, चांगल्या रीतीने मार्गदर्शन या क्लासेसमध्ये केलं जातं. म्हणून तुमचा पाल्य, तुमचा विद्यार्थी तुमचा मुलगा कुठेच काही कमी पडणार नाही. तो सुंदर होईल, त्याचं जीवन सुंदर होईल, त्याचा अभ्यास चांगला होईल आणि तो अभ्यासामध्ये, शिक्षणामध्ये परफेक्ट होईल. अशा रीतीने या क्लासेसमध्ये शिकवलं जातं, घडवलं जातं. म्हणून उत्तम दर्जेदार असे क्लासेस आहे. पुस्तकी ज्ञानही घेतलं जातं, बेसिकही परफेक्ट केलं जातं, जीवनाविषयी मार्गदर्शन केलं जातं, स्पर्धा परीक्षा, नवोदय, स्कॉलरशिप हेही घेतलं जातं. मोठ्यासाठी छोट्यासाठी क्लासेस आहेत, जेंट्ससाठी क्लासेस आहेत, सर्वांसाठी हे क्लासेस आहेत. म्हणून असे उत्तम दर्जेदार हे असे क्लासेस आहेत. म्हणून प्रवेश करा, प्रवेश घ्या, आपला प्रवेश निश्चित करा. आपल्या पाल्याचा, आपल्या मुलाचा, आपल्या लेकराचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा, त्वरा करा, घाई करा, घाई करा आणि प्रवेश निश्चित करा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. राहुल कॉलनीच्या पाठीपाशी नागेश कॉम्प्लेक्समध्ये ओंकारेश्वर नगरच्या समोर तरोडा रोड इथे हे क्लासेस आहे. म्हणजे संकेत हॉस्टेलच्या अलीकडे ओंकारेश्वर नगरच्या समोर राहुल कॉलनीची पाटी नागेश कॉम्प्लेक्समध्ये हे क्लासेस आहेत. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव अकरा चौऱ्याण्णव ब्याण्णव एकोणचाळीस. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव अकरा चौऱ्याण्णव ब्याण्णव एकोणचाळीस, पंच्याण्णव अकरा चौऱ्याण्णव ब्याण्णव एकोणचाळीस. म्हणून आपला प्रवेश निश्चित करा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. त्वरा करा, त्वरा करा, घाई करा, घाई करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. राहुल कॉलनीच्या पाठीजवळ नागेश कॉम्प्लेक्समध्ये ओंकारेश्वर नगरच्या समोर संकेत हॉस्टेलच्या अलीकडे रामाकृष्णा बेकरीच्या समोर हे आपले क्लासेस आहेत. दर्जेदार उत्तम असे हे क्लासेस आहेत. म्हणून बिंदासपणे, बिनफिकीरपणे आपल्या पाल्याचं, आपल्या मुलाचं ॲडमिशन करा आणि आपल्या लेकराचं जीवन सुधारा, आपल्या लेकराचं बेसिक सुधारा. म्हणून त्वरा करा, त्वरा करा, घाई करा, घाई करा आणि आजच आपल्या पाल्याचा, आपल्या मुलाचा, आपल्या लेकराचा प्रवेश निश्चित करा. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.